सालाबादप्रमाणे यंदाही जाधववाडीचा राजा बाप्पा आगमन मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. गणेशोत्सवाच्या सुरुवातीपासूनच बाप्पाची स्थापना भक्तिभावाने साजरी होते. गेल्या 33 वर्षांपासून जाधववाडीची स्थापना झाली असून या ठिकाणी बाप्पाच्या चरणी श्रद्धा अर्पण करणाऱ्या भक्तांची मनोकामना पूर्ण होत असल्याचं मानलं जातं. त्यामुळे भक्त शहरातीलच नव्हे तर इतर शहरांमधून आणि संपूर्ण राज्यातूनही बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी होते. गणेशोत्सवाच्या निमित्तानं विविध प्रकारचे सांस्कृतिक आणि सामाजिक कार्यक्रम देखील आयोजित करण्यात येत आहेत, ज्यामध्ये स्थानिक आणि बाहेरून येणारे भक्त मोठ्या उत्साहाने सहभागी होतात. तसेच दिनेश जाधव आणि त्यांच्या कुटुंबातर्फे नागरिकांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. तसेच बाप्पाचरणी प्रार्थना करण्यात आले. मी सर्वांना यश लाभो आणि सर्वांची मनोकामना पूर्ण हो अशी मनोकामना करण्यात आली.
अशी चिक मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग. चिक मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग. जसा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग. गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग.
सर्वात प्रथम आलेल्या सर्व गणेश भक्तांचे मंडळाचे अध्यक्ष श्री दिनेश रमेश जाधव यांच्या वतीने सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. आपलं जे हे मंडळ आहे श्री साईनाथ मित्र मंडळ, यावर्षीचं आहे 33वं वर्ष आहे आणि जसं लोकमान्य टिळकांना अभिप्रेत असलेलं मंडळ पाहिजे होतं त्याच प्रमाणे आमचे जे उपक्रम आहेत आमचे मंडळाचे अध्यक्ष श्री दिनेश रमेश जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असतात. नुकताच आम्ही नवीन एक उपक्रम राबवला आहे. आपल्या आजूबाजूच्या परिसरामध्ये आम्ही आमच्या मंडळाचा कॉन्टॅक्ट डिटेल्स सगळ्या घरोघरी पोहोचवलेला आहे, जेणेकरून ज्यांना कोणालाही म्हणजे इमर्जन्सीमध्ये कोणाला कुठल्याही प्रकारची जर मदत पाहिजे असेल तर त्या दूरध्वनी क्रमांकावरती कधीही वेळेच्या वेळी कधीही ती लोकं आमच्याशी संपर्क साधू शकतात आणि त्यावेळेला मंडळातला उपलब्ध असलेला कार्यकर्ता हा त्यांच्या मदतीसाठी धावून जाणार. हा एक नवीन उपक्रम आमच्या मंडळाने राबवलेला आहे. त्याचबरोबर येणाऱ्या उद्याच्या काळामध्ये आम्ही रक्तदान शिबिर आयोजन केलेलं आहे यावर्षीसाठी. दरवर्षी आमचे असे नवीन नवीन उपक्रम आम्ही राबवत असतो आणि याच्यासाठी आमचं मोलाचं मार्गदर्शन जे आम्हाला लाभतं ते आमचे मंडळाचे अध्यक्ष श्री दिनेश रमेश जाधव, मंडळाचे उपाध्यक्ष महेश जाधव यांच्याकडनं आम्हाला सतत मिळत असतं. आणि जसं मी आधी म्हणालो की जसं लोकमान्य टिळकांना अभिप्रेत असलेलं असं म्हणजे समाजकार्य घडवणारं, सगळ्यांना लोकांना एकत्र बांधून ठेवणारं जे कार्य मंडळातर्फे त्यांना प्रेरित होतं, तेच कार्य आम्ही पुढे, त्यांचाच वसा आम्ही पुढे नेण्याचा पूर्ण प्रयत्न करतो. धन्यवाद.
गणपती बाप्पा जाधववाडीच्या महाराजाचा ईशान कोणा.
मोरया!